बुवाने मला प्रश्न दिला, त्यांच्या मंडळाने प्रश्न दिला. प्रश्न दिला की म्हणजे त्या प्रश्नाच्या खाली त्या शायराची सही असते की नाही? असते की नाही सही? त्या शायरी सही असते की नाही? बुवा एवढे गारटले की सही करायला सुद्धा विसरले त्या कागदावरती. बुवा एवढे भामावू नका हो, एवढा सुरेश होऊन काय नाही करणार तुम्हाला. पण आता प्रश्न बदलला, लय बुवा तापणार. मला भीती वाटते बुवा दुसऱ्या वर्गाला मला मारतील की काय बुवा. हा, बुवांचं गाणं होतं प्रश्नपदाचं, रिक्षात बसली की टॅक्सीत बसली. आता बुवा तुला टॅक्सी कशी लावतो बघ. बुवा म्हणतात त्याच्यामध्ये, फार दिवसानं भेटलाय बुवा, माझं उत्तर फोडील काय, माझं उत्तर देशील काय. बुवा तुमच्या त्या गाण्याला मी चाल आणि विषय देतोय बघा. आता बघा, आपण सर्व कोकणचे रसिक प्रेमी कलावंत आहात, जाणकार आहात. बुवांचे वस्ताद गुरुवारी ही जाणकार आहेत. माझा विषय आहे, आपण एखाद्याला म्हणतो ना, एखादे कुठले बारीक कार्यक्रम करायला बघायला गेलो कुठल्या शाहिराचं, तर म्हणतो आपण रसिक प्रेक्षक म्हणतो की ना, अहो काय तो बुवा, त्या बुवाला चांगलं गाणं मारून गेला, असं म्हणतो की नाही आपण रसिक जन? आपण म्हणतो की नाही त्या बुवाला काय तो बुवा चांगलं गाणं मारून गेला. तसं आता या संदीप बुवाला गाणं चांगलं मारणार आहे मी. हा बुवा, विषय आहे सांदीपनी ऋषी. दादा थांब जरा, आता बुवा म्हणेल मला संदीप म्हटलं म्हणेल, उगाच ते वाद कारण मुळात वाद करणं मला काही आवडत नाही. बुवा विषय आहे सांदीपनी ऋषीची कथा. तर तो सांदीपनी ऋषी हे त्यांच्या गुरुच्या आश्रमी ज्ञानयोग अभ्यास घेत असताना
एकटं चालू.
त्या गुरुवर्याने त्यांची परीक्षा घ्यायची होती. तेव्हा त्यांचे गुरुवर्य सांगतात, अरे सांदीपी, हा मुलगा जो समोर बसलेला शिष्य त्याला उचलून विहिरीत टाक. आता गुरु म्हटलं तर आज्ञा पाळणं गरजेचे आहे, शिष्याचं काम आहे की नाही? तशी त्या सांदीपी ऋषीने आपल्या गुरुची आज्ञा पाळली आणि त्या शिष्याला उचलून त्याने विहिरीत टाकलं. तिथेही त्याला त्या बाकीच्या शिष्याने बेदम चोपून मारलं. पुन्हा प्रश्न आला दुसऱ्या दिवशी, ते त्याचे गुरुवारी बोलले त्यांना सांदीपनी ऋषीला, या झोपडीला आग लाव. त्या सांदीपना झोपडीला आग लावली. सर्व शिष्य सैरावया पळाले आणि सांदीपीला शोधून काढलं आणि असं चोप चोप चोपलं. हा माझा गाण्याचा बुवा विषय आहे, दुसरं तुम्हाला मी काही बोलणार नाही बुवा. तुम्ही माझे लाडके शाहीर आहे, कारण आज तुम्ही माझी कारभारीण आहात आणि मी तुमचा धनी आहे. संदीप बुवा, I love you.
शाबास.
चला.
बुवा आला गुडघ्यावर, बुवा आला गुडघ्यावर, याला वाटल रंग चढल, याची करणी आज यालाच नडल. माझ्या लादी लागण्याचा प्रयत्न करू नको संदीप बुवा, माझ्या लादी लागण्याचा प्रयत्न करू नको संदीप बुवा, कारण या राऊत बुवाचा दणका तुला लय महागात पडल. अरे तुझ्या दर्दभरी गाण्याने मला आज चांगला मूड आला आहे. माझ्याशिवाय इथे दुसऱ्याला कुणाला चान्स देणार नाही. मजा येईल कार्यक्रमाला, कुणीही बोर होणार नाही. आणि खरंच सांगतो संदीप बुवा, तुला सारी रात्र झोप लागणार नाही.
क्या बात है बुवा.
हा बुवांचा प्रश्नपद होता, रिक्षात बसली आणि टॅक्सीत बसली. बुवा चाल देते लक्ष, ऐका बरं ऐका माझं. हुशार समजे स्वतःला मोठा, हा हुशार समजे स्वतःला मोठा, याची धरून चांगलीच वाजवायची. वाजवायची का बुवाची? हा. हुशार समजे स्वतःला मोठा, हुशार समजे स्वतःला मोठा, याची धरून चांगलीच वाजवायची. सांगतो कथा गुणारू, सांगतो कथा, सांगतो कथा ऋषी मुनीची, गाणं मारतो आज या सांदीपची. सांगतो कथा सांदीपनी ऋषीची आणि गाणं मारतो, म्हणजे गाणं मारतोय बुवा तुला मी. या सांदीपनी ऋषीचा हा माझा विषय आहे. हा हुशार समजे स्वतःला मोठा, हुशार समजे स्वतःला मोठा, याची धरून चांगलीच वाजवायची.
सांगतो कथा ऋषी मुनीची, गाण मारतो आज या सांदीपची. सांगतो कथा ऋषी मुनीची, गाण मारतो आज या सांदीपची.
सांगतो कथा ऋषी मुनीची, गाण मारतो या संदीपची. सांगतो कथा ऋषी मुनीची, गाण मारतो या संदीपची.
ओ शाबास. श्रद्धा भक्ती भाव तो पाहून त्याचे गुरु गेले भारावून.
त्याचे गुरु गेले भारावून, त्याचे गुरु गेले भारावून.
संदीपणीला हाक मारून दे याला विहिरीत टाकून.
दे याला विहिरीत टाकून, दे याला विहिरीत टाकून.
चढला हा जोर पापाचा घोर, चढला हा जोर पापाचा घोर, आज्ञा पाळली यान गुरुची. सांगतो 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 कथा गुरु मुनीची, गाणं मारतो आज या सांदीपची. सांगतो कथा गुण मुनीची, गाणं मारतो आज या सांदीपची.
सांगतो कथा ऋषी गुरुची, गाण मारतो या संदीपची.
सांगतो कथा. नाही सरला कधी तो माग, यान स्वतःच लावलंय डाग.
यानं स्वतःच लावलंय डाग, यानं स्वतःच लावलंय डाग.
बाकी सांगत नीट वाग, आता लागले खालती आग.
आता लागले खालती आग, आता लागले खालती आग.
गाजवी गाजवी मी पण गाजवी, सुरेश शाहीर गाण्यात माहीर, यश लेखणी माझ्या वीची. सांगतो कथा सांगतो कथा सांगतो कथा ऋषी मुनीची, गाणं मारतो आज या सांदीपची. सांगतो कथा ऋषी मुनीची,
गाण मारतो या संदीपची. सांगतो कथा ऋषी मुनीची, गाण मारतो या संदीपची.
हुशार समजे स्वतःला मोठा, हुशार समजे स्वतःला मोठा, याची धरून चांगलीच वाजवायची. सांगतो कथा ऋषी मुनीची, गाणं मारतो आज सांदीपची.
सांगतो कथा ऋषी मुनीची, गाण मारतो या संदीपची. सांगतो कथा ऋषी मुनीची, गाण मारतो या संदीपची.
सांगतो कथा गुरु ऋषी मुनीची, गान मारतो आज या सांदीपची. सांदीप, सांदीपनी ऋषी हा बुवा. दत्ताराम राऊत यांच्याकडून 100 रुपये बक्षीस आलं आहे. तसेच प्रकाश दाजी कांबळे यांच्याकडून 100 रुपये बक्षीस आले, तरी नाच मंडळ आम्ही त्यांचे आभारी आहोत. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. बुवा, माझी प्रथम फेरी ते समाप्त होत आहे. तुम्हाला दुसऱ्या बारीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.